कोळी, धनगर, बंजारा आणि ठाकूर या समाजांना अनुसूचित जमातीत समाविष्ट केलं जाऊ नये. नंदुरबार येथील जय वळवी हत्या प्रकरणातील आरोपींवर फास्टट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. धुळे जिल्ह्यातील आदिवासींचे शबरी घरकुल आणि प्रधानमंत्री आवास योजनेतील घरकुल मंजुरी संख्या तसेच घरकुल निधी वाढवण्यात येऊन वर्षानुवर्ष झोपडीत राहणाऱ्या खऱ्या आदिवासींना घरकुल मंजूर करण्यात यावं. पिढ्यानपिढ्या राहत असलेल्या आदिवासींच्या घरांचं संरक्षण करून जागा नावावर करण्यात येऊन सिटी सर्वे सातबारा उतारा देण्यात यावा. आदिवासी विकास विभागाचा निधी इतरत्र ठिकाणी वळवण्यात येऊ नये म्हणून महाराष्ट्रात आदिवासी बजेट कायदा लागू करण्यात यावा. येणाऱ्या केंद्र आणि राज्याच्या जनगणना जातनिहाय करून आदिवासींचं स्वतंत्र आदिवासी धर्मकोड नमूद करण्याची मंजुरी देण्यात यावी. पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या शेतजमिनी स्थळ पाहणी प्रशासनानं करून तात्काळ सातबारा उतारे देण्याची तरतूद करावी. धुळे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील आदिवासी दफनभूमींचं संरक्षण आणि सर्व्हे करून जागा अधिरक्षित करून सातबारावर नोंद करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धुळे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आलं आहे. दरम्यान लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. यावेळी अशोकभाई धुलगर, रंगनाथ दादा ठाकरे, संदीप मोरे, महेंद्र माळी, ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, लक्ष्मणभाऊ पवार, दा दावलभाऊ आहिरे, उमेशभाऊ मोरे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, गविनभाऊ आहिरे, विष्णुभाऊ सोनवणे, बंटीभाऊ वाघ, गणेशभाऊ धुलकर यांसह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला गर्व राहिला भाऊ का पहिल्यांदा आई धुळे शहरमा बिना कटे तरी एकजूट व्हायचं जागी व्हायला आणि दगडी दिलं काही बिलाची पावर आई संघटनाने किंवा पक्षाने ना, तर आई आरक्षण बचावणी करता समाजनी पावर आणि आज धुळे जिल्ह्याला दगडी दिलं का आम्ही खरोखर आदिवासी नाव जिल्हा आदिवासी होता.
Bureau report, Lumbini News, Dhule.